Sindhudurg मधल्या मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावरचा शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं ही दुर्दैवी घटना आहे. हा पुतळा नौदलानं उभारला होता, मात्र ताशी 45 किलोमीटरपेक्षा जास्त वेगानं या ठिकाणी वारे वाहत होते आणि त्यामुळे पुतळा पडला असं जिल्हा प्रशासनानं सांगितल्याची माहिती मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिली. दरम्यान आज नौदलाचे अधिकारी घटनास्थळी जाऊन पाहणी करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. काल मालवणमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर राज्यभरात सध्या संतापाची लाट पाहायला मिळते. दरम्यान त्या ठिकाणी ताशी 45 किलोमीटरपेक्षा जास्त वेगाने वारे वाहत होते आणि त्यामुळे पुतळा पडला असं जिल्हा प्रशासनानं सांगितलंय. दरम्यान आज नौदलाचे अधिकारी घटनास्थळी जाऊन पाहणी करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं.
आणि हा पुतळा जो आहे हा नेव्हीने उभारला होता, त्याचं कंप्लीट डिझाईन नेव्हीने तयार केलं होतं. आणि मी कलेक्टरशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं 45 किलोमीटर पर आवर अशा प्रकारचा वारा, सुसाट्याचा वारा जो ओघ होता आणि त्या याच्यामध्ये पुतळ्याचं नुकसान झालेलं आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, उद्याच तिथे नेव्हीचे अधिकारी येणार आहेत. आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण देखील घटनास्थळी गेलेत, मी त्यांना सांगितले, सूचना केलेल्या आहेत आणि उद्या तात्काळ यामध्ये नेव्हीचे अधिकारी, आमचे अधिकारी हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही पुतळा आहे पूर्णाकृती, हा पुन्हा दिमाखामध्ये तिथं मजबूतीने उभा करण्याचं काम आम्ही करू.
Zee 24 taas.